आज वहीचे पान अलगद उलगडताना बकुळीची फुले हाती लागतात आणि शब्द शब्द जपून ठेव हे बकुळीच्या फुलांपरी या गाण्याच्या ओळी सहज आठवतात. आपल्या परिसरात आढळणाऱ्या फुलांच्या झाडांमध्ये बकुळ हे वैशिष्ट्यपूर्ण दुर्मिळ झाड आहे. या फुलाचा रंग फिकट तपकिरी असतो. हे झाड मध्यम उंचीचे असते. खोड काळपट चॉकलेटी रंगाचे असते. पाने हिरव्या रंगाची असतात. पानांच्या कडेने नक्षी असते. या झाडाची फुले नाजूक असतात आणि पाकळ्या बारीक असतात. फुलांना मंद सुगंध असतो. ही फुले गजरा करण्यासाठी वापरतात, तसेच देवाला वाहतात. या झाडाला बिया येतात. त्या बियांची लागवड करून रोपे तयार केली जातात. या झाडाचे खोड जाड असते. चाफ्याच्या झाडाप्रमाणे हे झाड उंच वाढते, परंतु पाने मध्यम आकाराची असतात. सर्वसाधारणपणे ही फुले थंडीच्या दिवसात म्हणजे ऑक्टोबर ते जानेवारी या कालावधीत बहरतात. सकाळी ही फुले ताजी असतात आणि दुपार झाली की कोमेजतात. पहाटे या झाडाच्या छायेत छान सुगंध येतो. थंडीच्या दिवसात या झाडाखाली फिकट तपकिरी फुलांचा सडा पडतो. लांबवर पसरणाऱ्या या फुलाच्या सुवासाने माणसे आपोआपच या फुलाच्या झाडाकडे आकर्षिली जातात. ही फुले बागेत आढळतात. रोजच्या व्यवहारात ही फुले वापरली जात नाहीत. दुर्मिळ असल्याने ही फुले बाजारात क्वचित पाहावयास मिळतात. हे झाड उत्तम सावली व सुगंधी फुले यामुळे ते लोकप्रिय आहे. ह्याच्या फळाचे मुरंबे किंवा लोणचे घालतात. बियांत स्थिर तेल असून ते खाद्य व दिव्याकरिता उपयुक्त असते. याचे लाकूड गर्द पिंगट, कठीण, टिकाऊ व जड असून रंधून व घासून ते गुळगुळीत व चकचकीत होते. त्यामुळे याचा बांधकाम व सजावटी सामान, घाणे, होड्या, वली, हत्यारांचे दांडे, कपाटे, वादे, मसळे, कातीवकाम, हातातल्या काठ्या यासाठी उपयोग होतो. फुलांतील सुगंधी द्रव्य अत्तरे, तेल यांमध्ये वापरतात. ही फुले वाळवल्यावरही त्यांना बराच काळ सुगंध येतो. हे साल कातडी कमाविण्यास व कापडाला पिंगट रंग देण्यास उपयुक्त आहे. साल स्तंभक, शक्तिवर्धक व ज्वरघ्न असते. याची साल पाण्यात टाकून ते पाणी दंतरोगात चुळा भरण्यास चांगले असते. या झाडाचे फळ स्तंभक असून ते जुनाट आमांशावर व अतिसारावर गुणकारी असते. या झाडापासून डिंकही मिळतो. कोवळ्या फांद्या दात स्वच्छ करण्यात वापरतात. सुक्या फुलांची भुकटी तपकिरीप्रमाणे ओढल्यास डोकेदुखी व वेदना कमी होतात. महाभारत, बृहत संहिता, सुश्रुत संहिता, कौटिलीय अर्थशास्त्र आणि संस्कृत साहित्यात मेघदूत, रघुवंश, मालतीमाधव आणि गीतगोविंद यात बकुळाचा उल्लेख आढळतो. हा वृक्ष पूज्य व घराजवळ लावण्यास योग्य मानला आहे. या झाडाला इंग्रजी भाषेत स्पॅनिश चेरी, उर्दू भाषेत किराकुली, कानडी भाषेत रंजन, कोंकणी भाषेत उम्मार, गुजराती भाषेत बरसोळी, तामिळ भाषेत मगिळांबू, बंगाली भाषेत बकुल, मणिपुरी भाषेत बोकुल, मराठी भाषेत बकुळी, मल्याळम भाषेत येळणी, हिंदीमध्ये मॉलसरी आदी नावे आहेत.